श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, स्वामीमय शुभेच्छा सगळ्यांना. स्व स्वामींच्या आशीर्वादाने हे वर्ष खूप आनंदाचं, सुखा समाधानाचं जावो. काल एक तारीख होती, आज दोन तारीख आहे दोन हजार सव्वीसमधली. कालच व्हिडिओ बनायला पाहिजे होता आपण नवीन वर्षाचा. मी बनवायचा बनवायचा म्हटले आणि तसाच राहिला. भरपूर सेवा होत्या नवीन वर्षाच्या, गुरुवार होता, खूप छान ह्याच्याने नवीन वर्ष म्हणजे ह्या वर्षी आलेलं आहे. एकतीस डिसेंबर दिवशी एकादस होती आणि एक तारखेला महाराजांचा गुरुवार होता. त्यामुळे काल अख्खा दिवस कसा गेला आणि कसा नाही काहीच समजलं नाही. एवढं हे केलं होतं ना मी, भरपूर सेवा होत्या, सांगायच्या होत्या, खूप विचार केला होता. आज गुरुवार आहे, पॉझिटिव्ह आहे, वर्षाचा पहिला दिवस आहे, व्हिडिओ बनवायचा किंवा काहीतरी माहिती सांगायची माझ्याकडे होती ती. पण एवढा अक्षरशः धावपळीचा दिवस गेला कालचा. केंद्रात आरती होती, कॅलेंडर आलेले होते, कॅलेंडर द्यायचं होतं मला केंद्रात, साहित्याचं काम होतं, बाकीच्या पण घरी सेवा होत्या, घरची काही कामं होती. मी गावाला गेले होते दोन तीन दिवस झालं, परवाच्या दिवशी वगैरे, त्याचे पण आपण ब्लॉग बनवला आहे मी व्हिडिओ, पण मला टाकायचं होईना झाले धावपळीच्यामुळे माझ्या. एक दोन दिवसात ते गावी गेले पण व्हिडिओ येतील तुम्हाला. मी गेले होते माहेरी, पण तिथं कोणी कम्फर्टेबल नव्हतं. तो भावाचा व्हिडिओ किंवा अनुभव सांगण्यासाठी मी व्हिडिओ बनवणार होते, विचारलं त्यांना, पण ते म्हणतात तूच दोन वर्ष झालं आहे यूट्यूबवर, दोन तीन वर्ष झालं, तू आत्ता कॅमेरासमोर आली, तू आत्ता बोलायला लागला, अजून तुला कॉन्फिडन्स नाही तर आम्ही कसं काय बोलणार. त्यामुळे त्यांनी कोणी अनुभव सांगायला तयार नव्हतं. बघू हळूहळू म्हणजे तयार करावं लागेल मला त्यांना कॅमेरासमोर येण्यासाठी, मग त्यावेळेस नक्कीच अनुभव सांगतील त्यांनी, मी तुमच्यासमोर शेअर करेन. सध्या तर बाकीचा इकडचा तिकडचा गावचा थोडाफार जमेल मला तेवढा व्हिडिओ घेतला आहे मी, बाकी काही नाही. आणि त्याच्यामुळेच तो पण अजून अपलोड केला नाही मी, टाकायला मला वेळच भेटत नाही अक्षरशः. कालचा खूप महत्त्वाचा दिवस होता, खूप छान महत्त्वाच्या अशा सेवा होत्या, गुरुवार होता, पण मला अजिबातच शक्य झालं नाही व्हिडिओ करणं. आज पण आता संध्याकाळी साडेसहा सात वाजलेत, संध्याकाळचे सात वाजलेत, मी आत्ता पूजा केली. आज शुक्रवार आहे, माझा वैभवलक्ष्मीचा उपवास आहे. अकरा वैभवलक्ष्मीच्या व्रताचं मी हे केले आहे, सुरुवात केली आहे. चौथा पाचवा शुक्रवार आहे माझा. आता तीच पूजा वगैरे मांडून सकाळपासून पण भरपूर धावपळ होती माझी. पूजा वगैरे केली आणि आता म्हणलं आज तरी व्हिडिओ जाणं गरजेचं आहे. बऱ्याचशा बायका वाट बघतात. मी आधी सत्यनारायणच्या पूजेचा पण व्हिडिओ टाकलेला आहे सगळ्यांना. उद्या पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे मी आता खूप गडबडीत व्हिडिओला बसले आहे. आवरून वगैरे संध्याकाळचं म्हटलं पटकन एक म्हणजे हे व्हिडिओ करायलासुद्धा मला करताना पंधरा वीस मिनटंच लागतात, पण डोक्यात एवढं जमनिंग असतं आणि एवढं सगळं माहिती हे ते घेणं गोळा करणं बसेसपर्यंत अजिबात काहीच सुधरत नाही. जवळजवळ माझा भरपूर वेळ असा जातो. करताना व्हिडिओ मला पंधराच मिनटं लागतात, पण त्याच्यावर रिसर्च करायला म्हणजे सगळं शोधाशोधी सगळं करायला मला दिवस चार पाच तास तर द्यावेच लागतात. काय माहिती आहे काय नाही, गोळा करा, काय बोलायचं काय सांगायचं काय नाही. त्याच्यामुळे जवळजवळ आठ दहा दिवस झाले मी व्हिडिओज बनवत नाही.
आणि मी सहज माझा अनुभव किंवा भावाचा अनुभव म्हणून व्हिडिओ टाकला होता, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला. आणि अशा कमेंट यायला लागल्या ताईंच्या की मुलगा खूप चिडचिडे आहे, नास्तिकाचा आस्तिक होईल का, व्यसनावर उपाय सांगा ताई, आजारपणावर उपाय सांगा, अशा बऱ्याचशा कमेंट यायला लागल्या. त्याच्यामुळे आता मला थोडीफार माहिती घ्यावी लागेल आणि त्याच्यानंतर मला व्हिडिओ बनवायला लागेल. बऱ्याचशा ताईंना मी हो म्हटले आहे, लाईक केलं आहे, पण थोडाफार मला तरी म्हणजे मला ह्यातलं काहीच माहीत नाही आहे. मी ज्या घरी सेवा करते किंवा नॉर्मली करते त्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर करते, पण ह्या ही ह्याच्यावर मार्ग आहे, आपण सांगूया. पण मला थोडंसं म्हणजे खोटं सांगणं किंवा इकडचं तिकडचं असं सांगणं शक्य म्हणजे चांगलं नाही वाटत आहे, म्हणून मी तुम्हाला थोडा वेळ घेते तुमचा आणि मग त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेन. चालू आहे माझं, मी म्हणजे शोधायला लागले, बघायला लागले आहे की काय आहे, काय म्हणजे सेवा काय आहेत काय नाही मार्गात, असं पण माझ्याकडून होईच ना झाले. सर्च केलं, सगळं हे झाले, पण मला व्हिडिओ करायला असं बसूच वाटत नाही आहे. एवढं म्हणजे हेच नाही राहिलेलं आहे की आता बसेन मग नंतर, अशातच माझे आठ दहा दिवस गेलेत, खूप धावपळ. नक्कीच आपण येत्या चार दिवसात त्या सगळ्या विषयांवरती व्हिडिओ बनवूया. माझं चालू आहे ग्रंथाचं वगैरे शोधा शोधी यूट्यूबवर किंवा माहिती घेणं केंद्रातून सगळीकडून, नक्कीच त्याच्यावर आपण सेवा शोधलेल्या आहेत. मी लवकरच ते व्हिडिओ पण टाकेन तुम्हाला. तर आता आज मी व्हिडिओ बनवण्यासाठी बसले आहे गडबडीनं आणि अर्जंटमध्ये ह्याच्यासाठी की आपला मागे पण सत्यनारायणचा व्हिडिओ आलेला होता, मी पाठवला म्हणजे टाकला आहे चॅनलवर असेल बघा, या गेल्या एक दोन महिन्यामध्ये असेल. पौर्णिमेला आपल्या मार्गात सत्यनारायणची पूजा केली जाते दर पौर्णिमेला. तर आज पौर्णिमा संध्याकाळी सहा चोपन्नला सुरू झालेली आहे, ती उद्या तीन तारीख तीन वाजून तेहतीस मिनिटापर्यंत पौर्णिमा आहे. तर पौर्णिमा धरणाऱ्यांनी जे पौर्णिमा उपवास वगैरे धरतात त्यांनी उद्याचीच पौर्णिमा धरायची आहे उपवास, आणि पूजा पण सत्यनारायणाची प्रदोष काळात करतात, ती पण तुम्ही उद्याच करायची आहे. तर माझ्या आता मी अडीच दोन अडीच वर्ष झालं करते, माझं वाटतं बावीस एक वीस बावीस सत्यनारायण झाले असतील माझे. महिन्याला एक असते, म्हणजे महिन्यातून एकच पौर्णिमा असते ना, त्यामुळे दर पौर्णिमेला असं महिन्यातून एकदा पूजा असं मिळून वीस बावीस झाले असतील माझ्या पूजा. तर तुम्ही ही खूप छान पॉझिटिव्हिटी, खूप छान प्रसन्न वाटतं, काहीसुद्धा लागत नाही. घरातलं जे काही साहित्य आहे आपलं त्याच्यातच ह्या पूजा करायच्या असतात. त्यामुळे म्हटलं आता पटकन तुम्हाला सांगावं, हे केंद्राचं आपल्या सत्यनारायणचं असं पुस्तक भेटतं, ह्याच्यात संपूर्ण माहिती आहे. आता तुम्हाला एवढं अर्जंट भेटणार नाही, हा माझा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळपर्यंत येईल, तर उद्या तुम्हाला लगेच हे पुस्तक शोधणं शक्य होणार नाही. तर आपलं नित्यसेवेत पान नंबर दोनशे दोनवरती त्याची माहिती दिलेली आहे. हे बघा, नित्यसेवेत पौर्णिमा कशी करायची कशी नाही, महिन्याची आपण पौर्णिमेची सत्यनारायण पौर्णिमा म्हणजे पूजा कसा मांडू शकतो, काय आहे पौर्णिमेस करावयाची सत्यनारायणाचे पूजाविधी, पान नंबर दोनशे दोनवरती आहे बघा. साहित्य काय लागतं काय नाही, कशी पूजा मांडायची काय थोडक्यात माहिती इथं दिलेली आहे.
अध्याय तुम्ही यूट्यूबवर सर्च करून मोबाईलवरती वाचू शकता. पाच अध्याय आहेत त्याच्यात प पुस्तकात आणि चौथा अध्याय थोडासा मोठा आहे, बाकी सगळे छोटे छोटे आहेत. अर्धा ते पाऊण तासात कथा वाचून होते. आणि हे बघा, हे असं पुस्तक भेटतं. आंब्याचे चार डहाळे लागतात, एक चौरंग, पांढरं शुभ्र कापड त्याच्यावर अंथरून, गव्हाची रास घालून तांब्या, त्या तांब्यामध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातली पूजा वगैरे मांडतो तसंच तांब्यात कलश घ्यायचा एक, त्याच्यात हळदी कुंकू अक्षता नाणं सुपारी आणि आंब्याचे पाच पानं लावायची, त्याच्यावर एक वाटी, त्याच्यात तांदूळ, त्याच्यात बाळकृष्णाची मूर्ती, तीन सुपाऱ्या लागतात खाली पूजेसाठी, दोन दोन जोड पानांवरती त्या तीन सुपाऱ्या ठेवायच्या असतात. एक कुलदैवत असतं, एक वरुण देवता आणि गणपती, अशा म्हणून त्या सुपाऱ्या ठेवायच्या असतात. उद्या तुम्ही कवड्यांवरती पण हे करू शकता, सेवा करू शकता. पौर्णिमा आहे, पौर्णिमेचा उपवास धरू शकता. कवड्यांवरती पण बऱ्याचशा सेवा आहेत, त्या कवड्यांवरच्या सेवा करू शकता. माहीत नसेल तर तुम्ही विचारा, पण आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. पौर्णिमेला कवड्यांवरती, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता, श्रीसुक्त म्हणून, कमलात्मक मंत्र म्हणून, नवार्णव मंत्र म्हणून, त्यासुद्धा श्रीयंत्रावरती तुम्ही सेवा करू शकता. आणि कवड्यांवरती पण हातात मुठीत कवड्या धरायच्या आणि अकरा वेळा श्रीसुक्त, एक वेळा श्रीसुक्त वगैरे म्हणून तुम्ही हे करू शकता. कवड्यांवरती पण पौर्णिमे दिवशी सेवा करू शकता आणि सत्यनारायणची पूजा पण मांडू शकता तुम्ही घरच्या घरी. तर हे असं पुस्तक आहे, आपल्या केंद्रात कुठेही तेहतीस रुपयाला हे पुस्तक भेटून जातं बघा. आणि उद्याच्या जर पौर्णिमेला तुम्हाला नाही भेटलं तर घरच्या घरी तुम्ही जे काही साहित्य आहे नित्यसेवेतलं बघून करा आणि कथा तुम्ही मोबाईलवरती कुठं पण सर्च करा, पाच अध्यायाची कथा सत्यनारायणची कुठं पण भेटून जाते. ह्याच्यात आहे साहित्य काय लागतं ते सर्व साहित्य इथं दिलेलं आहे या पोथीत. पूजा कशी मांडायची कशी नाही घरच्या घरी सर्व दिलेलं आहे, कसं करायची कशी पूजा काय नाही, मंगल तिलक लावण्यापासून हळदी कुंकू कसं लावावं कपाळाला तिथून सगळी सुरुवात केली आहे. तुम्ही हळदी कुंकू कुठून कधी कसं लावायचं, कोणते मंत्र म्हणायचे काय नाही, नैवेद्य कसा दाखवायचा, गणपतीचं त्या सुपाऱ्या आहेत त्यातले गणपतीच्या सुपारीची पूजा कशी करायची, वरुण देवतेच्या सुपारीची त्या रूपात मांडलेल्या असतात आपण त्या, आणि कुलदेवतेच्या रूपातल्या सु सुपारीची म्हणजे पूजा तुम्ही कशी करायची, ह्या तिन्ही पण सुपाऱ्यांना अभिषेक करून वगैरे हळदी कुंकू तिलक अक्षदा गंध फूल सगळं अर्पण करण्यापासून नैवेद्य दाखवण्यापासून पूर्णपणे माहिती याच्यात दिलेली आहे ह्या पुस्तकामध्ये. खूप छान आहे. ह्या पूजा केल्यानंतर तुम्हाला आपण जे श्रावण महिन्यात वगैरे सत्यनारायणच्या पूजा घालतो घरच्या घरी, त्यासुद्धा नाही केल्या तरी चालतं. दर महिन्यालाच तुमच्या घरी सत्यनारायण होतो, त्यामुळे आपण वर्षातनं एकदा पहिल्यांदा श्रावण महिन्यात पूजा करत होतो. तर आता केंद्रात असल्यामुळे आणि केंद्रात एवढं साधी सोपं, कोणी बामण लागत नाही, ब्राह्मण वगैरे कोणाचीच गरज लागत नाही, घरच्या घरी आपण ही पूजा करू शकतो. एक अर्धा ते पाऊण तास लागतो पूजा मांडायला आणि कथा वाचायला, एक तास भरपूर झाला. हे बघा, हा अध्याय पहिला ते पाच अध्याय आहेत, आरती आहे, शिऱ्याचा नैवेद्य करायचा गोड प्रसाद, पुन्हा आरती वगैरे करायची, आपलं जेवणाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता पूर्णपणे. अशा पद्धतीने ही सत्यनारायणची पूजा असते.
अशी था साध्या सोप्या पद्धतीने एकदम मांडायची पूजा आहे. त्याच्यानंतर तुम्ही पूजा झाल्यानंतर आरती करायची. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यातून बाळकृष्णाची मूर्ती बाजूला काढायची. त्यावेळेस पण काय म्हणायचं, कोणता कोणता मंत्र म्हणायचा, अक्षता व्हायच्या कशा, सगळं सगळं ह्या पुस्तकात दिलं. तुम्हाला कोणाला काहीच विचारायची गरज नाही. फक्त हे पुस्तक केंद्रात तुमच्या आजूबाजूला कुठं भेटत असेल तर घरी घेऊन यायचं आहे, म्हणजे पौर्णिमेच्या अगोदर एक दोन दिवस. आणि सगळी माहिती ह्याच्यात आहे. पूजा करण्यापासून ते पूजा विसर्जन वगैरे कसं करायचं दुसऱ्या दिवशी तिथंपर्यंत सगळी माहिती, आरती, नैवेद्य सर्व काही दिलेलं आहे घरच्या घरी. तर खरंच तुम्ही मांडत नसाल तर सत्यनारायणची पूजा मांडा. मला तर खूप अनुभव आलेले आहेत. मी दो जवळजवळ दोन अडीच वर्ष झालं करते दर पौर्णिमेला. कधी एखादी एक दोन चुकल्या असतील माझ्या तशा तर, आणि विशेषाला होतंच, गुरुपौर्णिमा असेल केंद्रात, दत्तजयंती असेल त्या दिवशी पौर्णिमाच असते, तरी पण मी मांडून जात असते सकाळी. शक्यतो ह्या पूजा प्रदोष काळातच करायच्या असतात. संध्याकाळी पाच सहाच्या नंतर दिवाबत्ती करतो आपण, त्यावेळेस मांडून घ्यायचं, काही वेळ लागत नाही. ही पण आपल्या केंद्रातली एक सेवाच आहे. बऱ्याचशा ताई विचारतात, ताई तुम्ही काय सेवा करता, काय सेवा करता, तर जसं जसं मला आठवतील जसं जसं मी करते तसं मी तुम्हाला सांगत जाईन दरवेळेस. तर आता उद्या पौर्णिमा आहे तर ही माझी सेवा असते. वाटल्यास मी व्हिडिओ पण टाकेन उद्याच्याला पूजा मांडताना वगैरे, किंवा कसं पोथी वाचल्या, काय पूजा आरती केली वगैरे, मी व्हिडिओ पण दाखवेन तुम्हाला उद्याचा. आणि आधीच आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता आणि पूजा करू शकता. अशा बऱ्याचशा सेवा आहेत. जसं जसं मला म्हणजे सांगायला वाटतील किंवा लक्षात येतील तशा मी तुम्हाला रोजच्या व्हिडिओत सांगत जाईन. आणि बऱ्याचशा ताईंचे प्रश्न आहेत जे मला कमेंट वगैरे आलेले आहेत. खूप छान वाटलं तुमच्या कमेंट वाचून, मला खूप पॉझिटिव्हिटी भेटली. मी माझा माझे अनुभव सांगत होते आणि माझ्या माझ्या सेवा सांगत होते, मी काय करते काय नाही. पण त्याच्यावरून बऱ्याचशा ताईंचं असं मत यायला लागलं की आम्हाला पण सांगा. असतं एखाद्याच्या तोंडने एखादी गोष्ट गेली, सांगितली गेली आपण, तर ती होऊ शकते पूर्ण. म्हणजे वारंवार दुसऱ्या कोणाचं सांगण्याने नसेल होत, आणि माझ्या सांगण्याने एखाद्या वेळेस जर खरंच हात मी म्हटले आणि जर तुम्ही त्या सेवा केल्याने झालं तर खरंच खूप छान गोष्ट आहे. त्याच्यामुळं मी आता खूप प्रयत्नात आहे. जवळजवळ ह्या सेवेसाठी मी दिवसातून दोन तीन तास तर देतेच देते, तीन चार तास द्यायला लागले जवळजवळ. पण चालू आहे माझं, म्हणजे पूजा पाठ वगैरे, ग्रंथ वाचणं, माहिती घेणं सगळं. तर होता होईल तेवढी मी तर माहिती घेऊन तुम्हाला माहिती जास्तीत जास्त माझ्याकडून होईल तेवढी माहिती सेवा सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यातून पण अजून तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही कमेंट करू शकता, कमेंटमध्ये विचारू शकता. आणि ह्या राहिलेल्या म्हणजे कमेंटवरती ज लवकरच आपण व्हिडिओ बनवूयात. आणि माझ्या ह्या अशा सेवा चालू असतात बघा, छोट्या मोठ्या लहान मला जमतील तशा मी करते. सोमवारच्या, मंगळवारच्या, गुरुवारच्या, गुरुवारी पण भरपूर असतं. शुक्रवारी माझे वैभवलक्ष्मीच्या व्रतामुळे असतात. गुरुवारी केंद्रात जायची घाई, स्वामींचा वार, अभिषेक त्या भरपूर असतात. रविवारचं मल्हार सप्तशती वगैरे वाचन, अशा बऱ्याचशा सेवा असतात. आता ही सगळ्यात मोठी महिन्याची सेवा म्हटलं तर पौर्णिमेची ही असते, एकादशीची असते, भागवताची मंदिरात आम्ही पारायण करतो बायका सगळ्या जाऊन. पुन्हा दुर्गा सप्तशतीची असते मंदिरात, कालभैरवाष्टकची असते, तर जशा जसं मला होतील, आठवतील किंवा लक्षात येतील तशा तर मी तुमच्यासोबत शेअर करेनच. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. अजून अशा काही माहिती माझ्याकडून पाहिजे असेल, शक्य होत असेल मला देणं, तर मी नक्कीच देईन पुढच्या व्हिडिओत. आणि तुम्ही कमेंट करा कशावर व्हिडिओ बनवते पुढचा, कशावर नाही. हे राहिलेले टॉपिक तर आपण लवकरच घेऊया. चला तर श्री स्वामी समर्थ. इथेच थांबवते. नक्की उद्यापासून नवीन वर्ष आहे, तुम्ही सुरुवात करा पौर्णिमेला पूजेला, बघा तुम्हाला फरक दिसायला सुरुवात होईल. नवीन वर्षात एक संकल्प करून ह्या सेवेला सुरुवात करा. बाकीच्या तुम्हाला ज्या सेवा होतील नाही होतील, जशा होतील तशा करा. ही एकतर महिन्यातनं एकदा करायला सुरुवात करा तुम्ही पौर्णिमेची सेवा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.